MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील टीव्ही स्टार, मराठी सिने अभिनेत्री, गीतकार आणि कवयित्री मनीषा लक्ष्मण मिसाळ लोखंडे यांनी लिहिलेल्या ग्रंथ ओल्या गवताचा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 10 वाजता श्री बिरोबा विद्यालय, पांगरी, तालुका माण येथे होणार आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या काव्यसंग्रहाचे प्रकाशन डॉक्टर मेरू लोखंडे आणि सौ सुलोचना लोखंडे यांच्या शुभहस्ते होणार असून प्रमुख पाहुणे पाठ्यपुस्तकातील कवी आणि सुप्रसिद्ध गीतकार हनुमंत चांदगुडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर निमंत्रित कवी अनिल कदम, सोमनाथ सुतार, चंद्रकांत चाबुकस्वार, बाबासाहेब कोकरे हे कवी तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका अलका ओंबासे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी राहुल निकम करणार आहेत. सौ मनीषा लक्ष्मण मिसाळ लोखंडे या वरकुटे मलवडी येथील रहिवासी आहेत. अभिनयाच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी अनेक मराठी चित्रपट आणि टीव्ही मालिकांमध्ये काम केलंय. अनेक लघुचित्रपट, वेबसिरीजमध्येही काम केलंय. त्या उत्तम गीतकार असून अनेक गीते आणि आरत्या लिहिलेल्या आहेत. कुलदैवत श्री दरगोबा देवाची मराठीतील पहिली आरती मनीषा मिसाळ यांनी लिहिली आहे. कवयित्री सौ मनीषा मिसाळ यांच्या काही कवितांमध्ये वैविध्य आहे. विशेषतः कवितेच्या आशयातील सकारात्मकता लक्षणीय आहे. त्यांचा हा पहिलाच काव्यसंग्रह निश्चित दखलपात्र असेल विश्वास आहे. झाड आबळ होऊन किती सोसते, भार तोंड देऊन ऋतूंना, होते जगाचा आधार अशा समृद्ध जाणीवेची कविता लिहिणाऱ्या मनीषा मिसाळ लोखंडे यांचा पहिलाच प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. या काव्यसंग्रहाची प्रस्तावना पाठ्यपुस्तकातील कवी हनुमंत चांदगुडे यांच्या असून सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल आठल्ये यांनी काव्यसंग्रहासाठी लिखित शुभेच्छा दिल्या. या प्रकाशन सोहळ्यासाठी लक्ष्मण मिसाळ, डॉक्टर विजय लोखंडे, डॉक्टर सौ अश्विनी लोखंडे, ऋतुराज मिसाळ, साहिल मिसाळ, चंद्रकांत पडळकर, सौ ज्योती पडळकर, संदीप दुर्गुडे, शीतल दुर्गुडे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व साहित्य रसिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन कवयित्री मनीषा मिसाळ लोखंडे यांनी केलं आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.